तर आज आहे आपल्या बाप्पाचं विसर्जन. अशा प्रकारे आपल्या गौरी विसर्जनासाठी निघालेल्या आहेत, घेतलेले डोक्यावर. चला या, चला या, गौरी विसर्जन. मुलारी ब्लॅक ब्लॅक मॅचिंग झालेत. तर आम्ही चाललोय शेतातून, शेताच्या बांधावरनं आणि हा शेतात लावलेला भात रस्ता नाही आहे खास, त्यामुळे कुठे हे आलेत गौरी घेऊन.
नारळ पकड.
गौरीचं विसर्जन चालू आहे आणि अशा प्रकारे शेतामध्ये थोडंसं काय केलं त्याला स्वस्तिक वगैरे काढलेलं आहे आणि इकडे गौरी मातेला ठेवलेलं आहे शेतामध्ये. पावसाने हजेरी लागलेली चांगली आहे. गणपती विसर्जन आहे आणि पाऊस नसेल तर बरोबर आहे. प्रकारे गौरी मातेला वगैरे काढलेलं आहे आणि त्यांची आरती वगैरे करू आपण.
काय दिसतंय?
ती गेली तिकडे.
अरे पोरं कोणी डबा इकडे दिलता ना.
आता हे ठेवलेले दिवे, दिवे लावणार, पेटवणार आहेत का?
वहिनी कापूर दे. हो कापूर दे ना. कापूर टाका ना प्रत्येकाचे. दे ना कापूर दे ना.
पूर्ण
कापूर. चला एक घ्या.
अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म
वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
हरी पडलो आता संकट निहारी. जय देवी जय देवी महिषासुरवर्दी महिषासुर सुवर विश्ववर्धन तारक संजीवनी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरवरदी सुरवर विश्ववरदे तारक संजीवनी जय देवी त्रिभुवन.
जय देव जय देव. अशा प्रकारे आपण गौरी मातेच्या नैवेद्यासाठी नारळ फोडूया.
तो काय फोडायला दगड तिथं.
गौरी माते की
जय.
असा फुटलेला हा नारळ. आणि आता आपल्या बाप्पाच्या विसर्जनासाठी आपली गाडी आलेली आहे. त्या गाडीमध्ये बाप्पांना विसर्जनासाठी नेलं जाईल. आमच्या गावापासून एक ब्रिज आहे, त्या ब्रिजवर आम्ही सर्व गावातील बाप्पांचं विसर्जन केलं जातं. आणि आता मी गाडीची सजावट करणार आहे, मी ते तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही आपल्या बाप्पाच्या विसर्जनासाठीची गाडी आहे ती, आणि तिला आता धुवायला लावलेली आहे साफसफाई. प्रकार गाडीची सजावट चालू आहे.
नका ना, इकडून लावा ना मागून.
पीतांबर सर्व वंदना सरळ वक्र सुंदर त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ए म्हणजे ए सगळं हे केलं ना ते.
झाड वगैरे एक पिशवीत टाकून ठेव.
नाही, त्याचा खत बनवलं नाही
खत बनवलं का?
खड्डा.
काय करायचं? खड्डा करायचा थोडा, त्यात झाडाचं.
खड्डाच केला.
याला कोणी हात नाही लावला ना, पाऊस चालू ना.
लागलीच नाही.
कुठे पटकन बाप्पा दगड मारून.
धुराला. अशा प्रकारे गाडी देखील सजलेली आहे.
सर्कल गेला खतरनाक दिसतो ना.
अरे खाली ठेवा.
आता नका लावू.
तिकडे दे समीर.
हे पेटव ना ते.
पेटव पेटव.
इकडचं नाही पेटलं ना, इकडेच ठेवायला लागेल, इकडे ठेवा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चले चले चले.
भावेश भावेश वर चढ.
जा वरती. असं पकड पाटलं डायरेक्ट. मागे गेला.
मागे मागे.
बुटा काढून ठेव इथंच, बुटा इथंच ठेव. इथं ठेव रे. हे बुटा इथंच.
बस का?
जय.
अरे ते गाणी.
परत परत परत.
गणपती बाप्पा
मोरया.
ब्लूटूथ कनेक्ट केलं तर गाणी पण लागतात या साऊंडवर.
मोरया. जय. अशा प्रकारे आपले गणपती चालले आता. गणपती निघणार.
हॅलो, इथपर चला मग मी गाडी ठेवतो.
हे पकडून ठेवा मूर्ती. मस्त. मोरया मोरया जय. अशा प्रकारे आपले गणपती बाप्पा विसर्जनासाठी निघाले आहेत. गाडी पण आपण खूप
चांगल्या प्रकारे सजवलेली आहे.
मोरया.
झोप झोप. मोरया! मोरया! गणपती बाप्पा! मंगलमूर्ती! मोरया! नको नको मोरया! मोरया! गणपती बाप्पा! मंगलमूर्ती!
चला, टू व्हीलरच बसायचं होतं मला. चला गौरी माते की जय. त्या प्रकारे आता गणपती विसर्जनाला आपण चाललेलो आहे आणि गणपती विसर्जनासाठी या गाड्या आहेत आणि अशा प्रकारे हे गाड्या चाललेल्या आपल्या विसर्जनाला. आम्ही चाललेलो आहे पुढे. रस्त्यामध्ये थोडी ट्रॅफिक झालेली आहे, भरपूर गाड्या आहेत, त्याच्यामुळे थोडी ट्रॅफिक आहे आणि ट्रॅफिक असल्यामुळे आम्ही मार्ग काढून पुढे पुढे जात आहेत. कशी पब्लिक आहे रस्त्याला, सर्वजण गणपती बुडून आलेले आहेत. आम्ही थोडासा डान्स वगैरे करत होते मुलं, त्यामुळे थोडं लेट झालं आम्हाला, पण आम्ही जातोय. सुंदर असा रस्ता आणि आम्ही आता जाणार आहेत ब्रिजवर. तिथे पण तुम्हाला खूप सारी गर्दी बघायला भेटत असेल, खूप सारी गर्दी बघायला भेटणार तिकडे पण तुम्हाला. तोपर्यंत आपण आनंद घेऊया राईडचा आणि या रस्त्याचा. फायनली आपण आता ब्रिजवर पोहोचणार आहोत. तिथे खूप सारी गर्दी बघायला भेटेल आपल्याला. आणि बघा किती ट्रॅफिक लागलेली आहे ऑलरेडी, तुम्ही बघू शकता खूप सारी ट्रॅफिक लागलेली आहे. लोक सर्व ब्रिजच्या किनारी आणि बाजूला गाड्या लावलेल्या आहेत. अरे आपण आपल्या गाडीजवळ आलेलो आहे आणि बघा खूप सारी ट्रॅफिक, खूप ट्रॅफिक झालेली इकडे. काही लोक ब्रिजवर गणपती आणून सुद्धा आरती करतात, काही लोक घरी करतात, काही मंदिराजवळ करतात. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. पाऊस नसल्या कारणाने नदीला पाणी सुद्धा कमी आहे आणि पाणी कमी असल्यामुळे गणपती बुडवायला इझिली जातं. विसर्जन, गणपतींचं विसर्जन करायला इझी पडतं आणि थोडं आतमध्ये जाऊन विसर्जन करायला बरं पडतं.
अशी माझ्या गाडी खाली.
क्वालिटी वाटते ना भाऊ. बोललाच नाही की बाबा.
आणि खूप सारी गर्दी झालेली आहे इथे. बघा, गणपती विसर्जनासाठी कशा गाड्या सजवल्या जातात. वा रे वा. ए, पाण्यात टाक ना जितेश, पाण्यात टाक. जितेश, जित्या, पाण्यात टाक, पाण्यात वाजेल बघ. फायनली आपल्या बाप्पांचं विसर्जन होतं आता नदीमध्ये. This is the Chandra.